नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की आयुष्यात मार्ग सापडत नसेल तर लांबचा मार्ग पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. फक्त एक एक पाऊल पुढे टाकत चला, मग बघा हळूहळू रस्ता आपोआपच मोकळा होत जाईल. या गोष्टीचे शीर्षक आहे जिवनाचे आधारस्तंभ. मित्रांनो, जीवनाचे 6 आधारस्तंभ आहेत जे आपल्याला जीवन संतुलित ठेवण्यासाठी सतत मदत करत असतात. पहिला आधारस्तंभ म्हणजे आरोग्य. आरोग्य म्हणजे आपला सर्वात महत्त्वपूर्ण स्तंभ आहे. आरोग्य व्यवस्थित नसल्यास कशातच मन लागत नाही, इतर काही करण्यात उत्साह नसतो. आयुष्यात नेहमी सशक्त, सक्षम, निरोगी व सावधान असले पाहिजे. स्वतःसाठी व आपल्या कुटुंबासाठी मजबूत, फिट, आरोग्यपूर्ण असणे हे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे विमानातून प्रवास करताना ऑक्सिजनची कमतरता झाल्यास ऑक्सिजनचा मास्क हा प्रथम स्वतःला लावावा, मग दुसऱ्याला मदत करावी अशी सूचना असते. त्याचप्रमाणे आयुष्यात स्वतःच्या आरोग्याप्रती स्वार्थी व्हा. आरोग्यपूर्ण व फिट असणे फार आवश्यक आहे. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्याला हे जीवन, हे शरीर एकदाच मिळते. मित्रांनो, वेळ ही पुन्हा मिळेल हे जीवन बदलण्यासाठी, पण हे जीवन पुन्हा मिळणार नाही वेळ बदलण्यासाठी. म्हणून नियमित व्यायाम करा व नेहमी पोषक आहार घ्या आणि स्वतःला स्वतःसाठी रोज थोडा तरी वेळ द्या. दुसरा आधारस्तंभ म्हणजे कुटुंब. कुटुंब हा आरोग्यानंतर सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. दैनंदिन धावपळीच्या जीवनात आपल्याला कुटुंबाला प्रथम प्राधान्य देणे आवश्यक आहे. कुटुंबासाठी नेहमी वेळ काढा. आपण कधी एकटेच विनोद सांगून हसू शकतो का? नाही. त्यासाठी कुटुंब हवे. दिवसभर थकलेले असाल, अनेक विचार असतील, त्रास असेल, तो विसरून जाण्यासाठी कुटुंब हवे. मन मोकळं करण्यासाठी कुटुंब हवे. आजकाल हम दो हमारे दो म्हणजे कुटुंब. कदाचित आधुनिक जगात हे खरे असेलही, पण घरात आई वडिलांचे वास्तव्य हे असायला हवे. त्यांचं वास्तव्य म्हणजे आभाळा एवढा आधार. जिवंतपणी त्यांच्याकडे बघण्यासाठी वेळ नसतो, मग श्राद्धाला कावळे बुवांकडे नाक घासून काय फायदा? अरे म्हणून नेहमी जिवंतपणी आईवडिलांची सेवा करा, कुटुंब सांभाळा, मग बघा जीवनात नक्कीच समतोल लाभेल. तिसरा आधारस्तंभ म्हणजे आर्थिक स्थिती. आपण सर्वांना दैनंदिन मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक पुंजीची गरज असते. नेहमी लक्षात असू द्या, आपण जेवढी अपेक्षा करतो त्यापेक्षा कमीची आवश्यकता असते. जास्त पैसा हा कधीच सर्व प्रश्न सोडवू शकत नाही. कधी कधी मनुष्य प्राणी अधिक पैसा कमवण्यासाठी आरोग्य गमवत असतो, मग तो तोच पैसा आरोग्य सुधारण्यासाठी खर्च करतो. म्हणून आपल्या गरजा नीट ओळखा आणि आपल्याला काय हवे याची खात्री करून घ्या. चांगल्या पगाराच्या नोकरीसाठी आपण कामात नेहमी परिणामकारक असलेच पाहिजे. दुसऱ्यांना यशस्वी होण्यासाठी नेहमी मदत करा. महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आत्मविश्वास बळकट करा व नेतृत्व स्वीकारून सतत पुढे उभे राहा.
मित्रांनो, चौथा आधारस्तंभ म्हणजे सामाजिक संपर्क. सामाजिक संपर्क असणे फार गरजेचे आहे. आपले विचार बदलण्यासाठी आपला समाजात सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग असायला हवा. सहभाग घेण्यासाठी आपण कलागुण जोपासायला हवे. त्यामुळे जीवनात एक वेगळा असा रंग प्राप्त होतो आणि आयुष्यात सतत काहीतरी वेगळ्या घडामोडी होत असतात. मित्रांनो, पाचवा आधारस्तंभ म्हणजे शिक्षण. सदैव नवनवीन गोष्टी शिकत राहा. आज आपण जिथे आहोत ना, ते आजपर्यंत आपण अवगत केलेल्या शिक्षणामुळेच. Someone says that you can learn more then you can earn more. आणि शेवटचा सहावा आधारस्तंभ म्हणजे आध्यात्मिकता. नेहमी अध्यात्माशी जोडलेले राहा. अध्यात्म म्हणजे एक वेगळा अनुभव. विज्ञानाबरोबरच अध्यात्म जोपासायला हवे. अध्यात्म म्हणजे जीवनाची परिपूर्णता. मित्रांनो, जल, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश या पाच तत्वांवर बनलेल्या या शरीररूपी वस्तूचा अर्थ समजण्यासाठी अध्यात्माची जोड आवश्यक आहे. अध्यात्मामुळे विचार चांगले होतात, विचारांमुळे आपली वाणी चांगली होते, वाणीमुळे कृती चांगली होते आणि कृतीमुळे चांगल्या सवयी लागतात आणि चांगल्या सवयींमुळे एक चांगले चरित्र घडते. मग मित्रांनो, बघा जमतंय का ही सहा महत्त्वाची आधारस्तंभ जपायला. Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.